नमस्कार माझ्या प्रिय गुंतवणूकदारांनो, तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन अपडेटबद्दल ह्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, जे दोन इम्पॉर्टंट अपडेट आहे त्यातलं पहिलं अपडेट आहे GMR इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल. सो मित्रांनो, मोतीलाल ओसवाल नावाचा जो दिग्गज ब्रोकर आहे त्यांनी ह्यामध्ये बाईंग रेकमेंडेशन दिलेलं आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक 105 रुपयांपर्यंतचे टार्गेट्स ह्या ठिकाणी देऊ शकतो असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचसोबत गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे साधारणतः एकाच आठवड्यामध्ये स्टॉकने काय केलेलं आहे, एक दोन आठवड्यामध्ये 20% रिटर्न्स ऑलरेडी ह्या ठिकाणी दिलेले आहेत. तो ह्याचीच आपण पडताळणी करणार आहोत की काय ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, किंवा जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्यामध्ये स्टॉप लॉस काय असतील, टार्गेट्स काय असतील, ह्याविषयी आपण सविस्तररित्या ह्या ठिकाणी चर्चा करूया. आणि त्याचसोबत आणखीन एक अपडेट आलेला आहे वोल्टासबद्दल, त्याविषयी सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करूया. सो मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया GMR इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल. सो मित्रांनो, कंपनी जी आहे ती काय करते, GMR infrastructure ती एअरपोर्ट कन्स्ट्रक्शन आणि त्याचबरोबर एअरपोर्टशी रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं, त्याचं मेंटेनन्स करण्याचं काम ही कंपनी करते. आणि मित्रांनो, करंटली तुम्ही पाहू शकता डेली टाईम फ्रेमवरती एका वेज पॅटर्नचा ह्याने काय केलेलं आहे, ब्रेकआउट ह्या ठिकाणी केलेला आहे. सो मित्रांनो, सध्याचं प्राईस 97 रुपये 88 पैसे चालू आहे आणि ह्या ठिकाणी ह्या प्राईजवरती, करंट प्राईजवरती बाईंग करण्याचे रेकमेंडेशन ह्या ठिकाणी आलेले आहे मोतीलाल ओसवाल ग्रुपकडून. सो मित्रांनो, स्टॉपलॉस ह्या ठिकाणी तुम्ही मेंटेन ठेवू शकता साधारणतः 89 रुपये 39 पैशांच्या आसपास किंवा 89 रुपये 40 पैशांच्या आसपास. आणि ह्या ठिकाणी वरच्या साईडला जे काही पहिलं टार्गेट आहे ते ह्यांनी सांगितलेलं आहे साधारणतः 105 रुपयांच्या आसपास. आणि येत्या काही दिवसांमध्ये चांगले टार्गेट्स आपल्याला स्टॉक दाखवू शकतो, कारण व्हॉल्यूम जर बघितलं तर व्हॉल्यूम्स इतके खास डेली टाईम फ्रेमवरती तर मला वाटत नाही आहेत, पण ठीकठाक वाढणारे व्हॉल्यूम्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. वीकली टाईम फ्रेमवरती जरा चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, जर आपण पाहिलं मंथली टाईम फ्रेमवरती तिथे सुद्धा आपल्याला चांगले ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स पाहायला मिळत आहेत. सो मित्रांनो, अगेन ही कोणतीही ह्या ठिकाणी बाईंग रेकमेंडेशन नाही आहे, ही फक्त आणि फक्त Technical analysis बेसिसवर मी तुम्हाला दिलेली ह्या ठिकाणी रेकमेंडेशन आहे. जी काही बाईंग रेकमेंडेशन आहे ती मोतीलाल ओसवाल ग्रुपची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण फक्त ह्या ठिकाणी अनालिसिस ह्या ठिकाणी प्रेझेंट करत आहोत. सो कोणताही ट्रेड घेण्याआधी तुम्ही ह्या ठिकाणी तुमच्या फायनान्शियल सल्लागाराचा ह्या ठिकाणी सल्ला नक्की घ्या. जर कंपनीच्या मित्रांनो फंडामेंटल्स आपण पाहिले तर फंडामेंटल्स या ठिकाणी कंपनीचे खूप जास्त वाईट आहेत. मला फंडामेंटल्स याचे बिलकुल आवडले नाही आहेत, त्यामुळे लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी सवालच उठत नाही. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता बुक व्हॅल्यू मायनसमध्ये आहे कंपनीची. ओके, त्यानंतर ह्या ठिकाणी जर तुम्ही खाली गेला तर आणखी तुम्ही पाहू शकता की कंपनीची जी सेल्स आहे ती सेल्स ह्या ठिकाणी पूर्णतः डाऊन आहे. आणि त्याचबरोबर प्रॉफिट जर बघितला तर कंपनी कंटिन्युअसली ह्या ठिकाणी काय लॉसमध्ये आहे. ओके, 840 करोडचे लॉसेस आहेत मागच्या वर्षी आणि आत्ताचे 828 करोड रुपये आणि त्याच्या मागच्या वर्षी 1131 करोड रुपयांचे लॉसेस, कंटिन्युअसली कंपनी लॉसेसमध्ये आहे. बॅलन्स शीटमध्ये बघू शकता हाय इक्विटी कॅपिटल आहे, रिझर्व्स कंपनीचे मायनस आहेत, म्हणजे 2768 कोटींचे मायनस रिझर्व्स आहेत, म्हणजे कंपनीकडे रिझर्व्ससुद्धा शिल्लक राहिलेले नाही आहेत, उलटे कंपनीवर लायबिलिटी झालेल्या आहेत. बॉरोइंग्स जर बघितलं मित्रांनो 35,000 कोटींची कर्ज आहेत कंपनीवर, 35 ते 35,900 कोटींची कंपनीवर कर्ज आहेत. आणि प्रमोटर होल्डिंग जर मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलीत तर ती ऑलमोस्ट 59%ची प्रमोटर होल्डिंग आहे. आणि कदाचित मित्रांनो, जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं आणखीन खाली जाऊन, तर ह्या ठिकाणी पब्लिकची होल्डिंग फक्त 8% आहे आणि FIIs आणि DISची जी होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रमोटर होल्डिंग तर आपल्याला स्ट्रॉंग दिसते, बट ह्यामध्ये फंडामेंटल्स कंपनीचे खूपच जास्त ह्या ठिकाणी खराब झालेले आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातून जर आपण पाहायचं झालं तर सध्या बजेट अनाऊन्स होणार आहे, त्यामुळे एअरलाईन सेक्टर जे आहे ते सध्या व्हेंटिलेटरवर असलेलं सेक्टर आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्याला एक बजेट ह्या ठिकाणी अनाऊन्स केलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये इतकी चांगली रॅली आपणाला पाहायला मिळत आहे. बट लाँग टर्ममध्ये आपण ह्याच्यावर रिलाय करू शकत नाही किंवा विश्वास ठेवू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, सो I hope की मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला कळायला असतील. आता नेक्स्ट अपडेटबद्दल आपण चर्चा करूया वोल्टास लिमिटेडबद्दल. 1480 रुपये ह्या जो मित्रांनो प्राईस चालू आहे. टाटा ग्रुपची ही एक कंपनी आहे. कंपनी काय करते, जे काही एअर कंडिशन्स, कूलर्स, त्याचबरोबर रेफ्रिजरेटर, वॉशिंग मशीन, microwaves किंवा डिशवॉशर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते बनवण्याचं काम ही कंपनी करते आणि त्याचे सेल्स करण्याचं काम कंपनी करते. जर ग्रोथ बघितली लाँग टर्ममध्ये तर खूप पॉझिटिव्ह ग्रोथ आहे मित्रांनो. गेल्या बऱ्याच वर्षापासून कंपनी मार्केटमध्ये कार्यरत आहे आणि खूप चांगलं गुडविल कंपनीचं आहे. जर आपण ह्या ठिकाणी नजर घातली ह्याच्या फंडामेंटल्सवरती तर फंडामेंटल्ससुद्धा मला खूप उत्तम वाटले. अर्थातच स्टॉक थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे, 197चा पी आणि बुक व्हॅल्यू 176चे आहे, म्हणजे ऑलरेडी स्टॉक हा खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. विचार केलात मित्रांनो सेल्सचा तर सेल्स मित्रांनो ह्या ठिकाणी बऱ्यापैकी सेल्स आहे. 7,934 करोड ह्या ठिकाणी सेल होती 2022 साली आणि आत्ता झालेले आहे 12,481 करोड. ठीक आहे, त्याच्या मागील वर्षी 2023मध्ये होती 9,499 करोड. म्हणजे सेल्स जे आहे ते हळूहळू ह्या ठिकाणी काय होताना दिसत आहे आपल्याला, इन्क्रीज होताना दिसत आहे. नेट प्रॉफिट मित्रांनो बघितलं तर 248 कोटींचा नेट प्रॉफिट आता ह्या इयरमध्ये आपल्याला दिसतोय मार्च 2024पर्यंत. त्याच्या अगेन जर मित्रांनो कर्ज बघितले तर 744 कोटींची कर्ज आहेत आणि कंपनीकडे रिझर्व्ज आहेत 5,787 करोडचे पॉझिटिव्ह रिझर्व्स आहेत, जी खूपच चांगली उत्तम गोष्ट आहे. आणि शेअर कॅपिटल आहे 33 करोड रुपयांचं. सो कंपनीचे जे काय आहे मित्रांनो फंडामेंटल्स ह्या ठिकाणी उत्तम आहेत असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. आणि कंपनीचं गुडविल ते सुद्धा एक प्रकारचं फंडामेंटलच आहे, कारण त्यामध्ये गुडविल जितकं स्ट्रॉंग असेल कंपनीचा तितकेच कंपनीला मार्ग जे आहेत बिझनेस करण्याचे ते जास्तीत जास्त ओपन होतात. सो मित्रांनो प्रमोटरची होल्डिंग थोडीशी आपल्याला कमी दिसते, 30%ची ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग आहे. टाटा ग्रुपची होल्डिंग ह्या ठिकाणी खूपच कमी आहे. FIIs DISची होल्डिंग आहे ते जास्त आहे. बरेचसेच म्युच्युअल फंड हाऊसेस, बरेचसेच ह्या ठिकाणी LIC म्हणा किंवा अदर इन्शुरन्स कंपनी जे आहेत त्यांनी ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेलं आहे. सो ह्या स्टॉकवर रिलायबल म्हणजे रिलाय आपण ह्या ठिकाणी करू शकतो. सो त्यानंतर मित्रांनो पाहू शकता पब्लिकची पण चांगली होल्डिंग ह्यामध्ये ह्या स्टॉकमध्ये आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो हा स्टॉक तुम्ही डीपवरती बाय करू शकता. आता मित्रांनो सध्या ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, 5 रुपयांचा डिव्हिडंड, 5.5 रुपयांचा डिव्हिडंड अनाऊन्स केलेला आहे. बुक व्हॅल्यूचा विचार करता, सॉरी फेस व्हॅल्यूचा विचार करता 550% डिव्हिडंड ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे.
25 तारीख, 25 जून ही ह्याची रेकॉर्ड डेट आहे. त्याच्या अगोदर जर तुम्ही हे स्टॉक्स खरेदी केले तर डेफिनेटली तुम्हाला डिव्हिडंड मिळणार आहे. सो मित्रांनो, जर डिव्हिडंड घ्यायचा असेल सो तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, डिव्हिडंडसाठी इतका महागडा स्टॉक घेणं मला तर काही पटत नाही आहे. आणि मुख्य म्हणजे सध्या मार्केट खूप जास्त लाईफ टाईम हायवरती आहे, त्यामुळे शक्यतो छोट्या मोठ्या डिव्हिडंडसाठी स्टॉक घेणं आपण टाळलं पाहिजे. हां, अर्थातच इन्व्हेस्टमेंटसाठी जर तुम्हाला चांगल्या डीपवरती हा स्टॉक मिळाला तर तुम्ही डेफिनेटली तो बाय करू शकता. तर I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.